लिंगभेद मोठ्या प्रमाणात आहे. नेक्स्ट. अर्थात हा लिंगभेद आहे हे कळायला, याचं संवेदना व्हायला, संवेदीकरण व्हायलाही आपल्याकडे योग्य समज यावी लागते. आम्ही 5 बहिणी आणि एक भाऊ, त्याला स्पेशल ट्रीटमेंट असायची आणि आमच्या 5 जणींना वेगळी ट्रीटमेंट असायची. व्हाय? तेव्हा मुलींची संख्या खूप होती आणि मुलं म्हणजे फार सांभाळण्याची, लाड करण्याची गोष्ट, नवसाचे वगैरे. आणि मग त्याला जे जे मिळायचं त्यासाठी आम्हाला खूप झगडावं लागायचं किंवा मनाची समजूत घालावं लागायची, तू मुलगी आहेस, तुझ्यासाठी हे नाही आहे. काही असेल, कपडे असेल, खाद्यपदार्थ असेल, हे व्हायचं. पण त्या काळानुरूप आई बापाला पण वाटायचं नाही की आपण काहीतरी वेगळं वागतोय आणि आम्हालाही वाटायचं नाही, कारण हे वातावरण तेव्हा घराघरात होतं. घरात आताही मी तो ग्रामीण भागात होत असेल, ग्रामीण भागामध्ये आजही पुरुष मंडळी जेवल्यानंतर महिला जेवायला बसतात आणि एखादा पदार्थ संपला तर बायकांनी पुन्हा तक्रार करायची नाही. बघा, आम्हाला फार गंमत वाटते या गोष्टीची, हे मी पण अनुभवलंय. मी निरीक्षण केलं, सुरुवातीच्या बायांनी ते स्वीकारलं. त्या बायकांना मर्यादा होत्या, चौकट होती आणि त्यांना शिक्षण नव्हतं, त्यामुळे त्यांच्याकडे ती सजगता नव्हती, त्यांचा प्रवास नव्हता, बाहेर येणं जाणं नव्हतं, चार लोकांमध्ये बोलणं नव्हतं, वाचणं नव्हतं, बघणं नव्हतं. आता एवढी माध्यमं उपलब्ध आहे आपल्याला शहाणं करण्यासाठीची. पण